बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिनी जिल्हास्तरीय नमो युवा रथचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून आरोग्य नशामुक्तीचा संदेश देण्यासाठी हा उपक्रम हाती घेतलाय. ड्रग्जबाबत जनजागृती यातून केली जाणार आहे. रविवारी अठ्ठावीस सप्टेंबरला होणाऱ्या या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष युवराज लखमराजे भोसले आणि भाजप युवा नेते संदीप गावडे यांनी केलंय.
आपल्या सर्वांना माहिती आहे की सतरा सप्टेंबर म्हणजे आपल्या राष्ट्राचे नेते पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस आणि येणाऱ्या दोन ऑक्टोबरला राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांचं पुण्यतिथी. तर आपल्याला सर्वांना ही गोष्ट माहिती आहे की ह्या संपूर्ण कालावधीमध्ये हा एक सेवा पंधरवडा म्हणून भारतीय जनता पार्टी ही संपूर्णपणे सेवेचे विविध उपक्रम इथे राबवते. समाजातल्या सर्व घटकांना सर्वांना समाविष्ट करून वेगवेगळे उपक्रम हे राबवले जातात. मग ते रक्तदान शिबिर असेल किंवा आरोग्य तपासणी असेल, आरोग्य शिबिरं असतील, वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, असे वेगवेगळ्या पद्धतीचे सेवाभावी उपक्रम राबवण्याचा कार्यक्रम ह्या संपूर्ण पंधरा दिवसात राबवला जातो आणि त्याला सेवा पंधरवडा एका पद्धतीने सेवा पंधरवडा म्हणून हा कार्यक्रम राबवला जातो. कालच म्हणजे रविवारी रविवारी सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींजी यांनी सुद्धा नेक्स्ट जनरेशन असे जी एस टीचे रिफॉर्म्स, म्हणजे ज्याच्यामध्ये जी एस टीमध्ये दोनच स्लॅब ठेवण्यात आले आणि कपात करण्यात आली, सामान्य नागरिकाला ह्याचा फार मोठ्या पद्धतीने फायदा होईल आणि देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये दूरगामी अशा पद्धतीचे परिणाम या संपूर्ण रिफॉर्म्समुळे जाणवतील, अशा पद्धतीचं एक आनंदाचं वातावरण आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा ही देखील सेवा पंधरवड्यामध्ये त्यांच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचा एक कार्यक्रम घेणार आहे. आपल्या युवा मोर्चाचे सर्व मंडळ अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष, स्वतः प्रदेशचे उपाध्यक्षही या निमित्ताने इथे उपस्थित आहे. संपूर्णपणे फिट इंडिया किंवा खेलो इंडियाच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांना एकत्र करून समाजातील सर्व घटकांना एकत्र करून एक मॅरेथॉन स्पर्धा ह्या निमित्ताने येणाऱ्या रविवारी अठ्ठावीस तारखेला सावंतवाडीत त्याचं आयोजित केलं जाईल आणि एक खुल्या पद्धतीची ही मॅरेथॉन स्पर्धा असेल. मी ह्या स्पर्धेच्या निमित्ताने आपल्या माध्यमातून सर्वांना, सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो. पूर्ण जिल्हाभर ही ओपन असेल. जिल्ह्याभरातला कुठलेही नागरिक, कुठल्याही वयोगटातले स्पर्धक ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि फिट इंडियाच्या माध्यमातून एक देशप्रेम आणि एक खेळाडू भावना ह्यांचं एकत्रित संगम म्हणून आणि सेवा पंधरवडा म्हणून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या संपूर्णपणे नियोजनाखाली येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला ही स्पर्धा मोठ्या प्रमाणात सावंतवाडीमध्ये आपल्या उद्यानाकडे पार पडेल. ह्या स्पर्धेला स्वतः पालकमंत्री सुद्धा हजर असतील आणि एक चांगल्या वातावरणात ही स्पर्धा घेण्यात येईल.
आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, पंच्याहत्तर वाढदिवसाच्या निमित्ताने हा नमो युवा रन आपण इथं आपल्या युवा मोर्चानी जिल्हास्तरीय आपण आयोजित केलेलं आहे. मागच्या रविवारीच आपल्या मॅरेथॉन मुंबईमध्ये होतं आणि पंच्याहत्तर स्थानामध्ये त्यांनी आयोजित केलं होतं. त्याच्यामध्ये आपले राष्ट्रीय अध्यक्ष युवा मोर्चाचे तेजस्वी सूर्यांनी म्हटलं होतं की आपण तो रन कशासाठी आपण करतोय, काय काय मुद्दा आहे, तो आपल्याला भारताला नशामुक्त करायचा आहे, तो उद्दिष्ट घेऊन आपण तो मॅरेथॉन घेतोय. कुठेतरी आरोग्याच्या वतीने आणि वेगळ्या विचारांनी आपण घेतोय. तर मी विनंती करेल की आपले सर्व युवक असतील, सगळे ज्येष्ठ नागरिक पण असतील, आपण एक मुद्दा घेऊन कुठेतरी नशामुक्त करायचंय त्या मनात घेऊन आपण इथं म्हणजे धावायचंय का त्यामध्ये सहभागी व्हायचंय. त्याच्यामध्ये आपले तेजस्वी सूर्या आणि सगळे मंत्री होते तिथं, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी पण होते त्याच्या उद्घाटनासाठी आणि त्या कार्यक्रमासाठी. पालक आपले राज्याचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे रवींद्र चव्हाणजी पण होते आणि असे वेगळे नेते पण होते तिथं. तर असंच मी विनंती करेल की आपण सगळे सावंतवाडीचे असतील आणि ह्या जिल्ह्यामध्ये सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी होऊन ह्या कार्यक्रमासाठी एक चांगलं चांगलं एक उदाहरण देऊन लोकांना, आणि आपल्याला माहीतच आहे की आपण एक गोवाच्या जवळ परिसरात आहे, तर नशा असेल का ड्रग्जचं अवेअरनेस असेल तर ते आपल्याला जास्तीत जास्त आपल्या लोकांना माहीत आहे. तर कुठेतरी आपण सगळे सहभागी झालो आणि एकमुखी आपण इथं ह्याच्यामध्ये सहभागी घेऊन ह्या मॅरेथॉनमध्ये राहिलं तर मला वाटतं एक चांगलं गोष्ट असेल. तर एवढंच मी म्हणेल आणि त्याच्यासाठी संदीपजींनी म्हटलं की आपले पालकमंत्री पण ह्या कार्यक्रमासाठी असतील, तर मी विनंती करेल की आपले सगळे पत्रकार पण त्याच्यामध्ये नुसतं प्रेस नाही पण कुठेतरी तुम्ही पण त्याच्यामध्ये सहभागी व्हा. आता मॅरेथॉन काय असतो, एक स्पर्धा असतो आणि इथं आपण युवक सगळेजण गोळा होतात, त्याच्यावरून बाकीचे लोक गोळा होतात. तर त्याच्यासाठी आपलं आरोग्यासाठी एक नशा पण असतो, ते कुठेतरी आरोग्यासाठी डॅमेज होतो. तर ते कुठेतरी अवेअरनेस करतो आपण, योगा असेल, कुठेतरी व्यायाम असेल, त्याच्यासाठी एक नशा पण एक चुकीचं गोष्ट असतो, निगेटिव्ह गोष्ट असतो. तर म्हणजे आपण इथं सगळे युवक येतात, ते कुठेतरी एक चांगल्या विचाराने येतात, तर त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे, त्याच्यावर लोकांना सांगायचं असेल तर एवढाच तो विषय.
नाही नाही, पालकमंत्री.
आता त्यांच्याबरोबर त्यांच्या मागेच आम्ही आहे, ते आता काय करतात ते
पण एवढंच राव की सिंधुदुर्ग.
की ही जी मॅरेथॉन आहे त्याच्या मागचं एक उद्दिष्ट असं, तर तेच सांगतो, उद्दिष्ट असं आहे की हे संपूर्णपणे अवेअरनेस, जनजागृती त्या
नाही, मॅरेथॉनचा नाही.
ठीक आहे.
माध्यमातनं व्हावी, हा त्याच्या मागचा एक उद्दिष्ट आहे. महिला महिलांच्या महिलांचा महिलांचा गट वेगळा आहे, पुरुषांचा गट वेगळा आहे. महिला गटामध्ये तीन पारितोषिकं आहेत, बरोबर ना, आणि पुरुष गटामध्ये तीन पारितोषिकं आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.